वीज अंगी लखलखे ज्याच्या तो मर्द मराठा, तेज माती चमकते ज्याच्या तो मर्द मराठा. भीमरूपी महाकाय जणू तो शोभे मर्द मराठा, मायभूतुला पुत्र म्हणून लाभे मर्द मराठा, मर्द मराठा. वाघाच्या तोंडी हात घालून मोजील त्याचे दात, गनिमी कावा मोहरा करी परकीयांचा घात. ज्ञानातून उसळे त्यांच्या तलवारीची पात, वेडात मावळे मराठे वीर दौडले जात.
तो समोरचा कोंढाणा पाहिला की मन थाऱ्यावर राहत नाही. पुरंदरच्या तहात दिलेले सारे गडकोट आता वापस मिळवायचे, हट्टाने मिळवायचे.
मोरोपंतांना सांगावा धडा, म्हणावे कोंढाण्याची मोहीम आहे.
गडावर निघाला तानाजीला इसरून? अहो राजा, तुम्ही नुसता आदेश द्या, कोंढाणा घेतलाच म्हणून समजा.
तान्या, आता हट्ट करू नको, जरा ऐक. आधी रायबाचं लगीन पार पाड.
नाही राजा, नाही. आधी लगीन कोंढाण्याचं, मग आमच्या रायबाचं.
गेले जिंकाया ते गड, वीर तानाजी तो पुढं. गेले जिंकाया ते गड, वीर तानाजी तो पुढं. शेलार मामा वीर धिप्पाड, शेलार मामा वीर धिप्पाड, काढी उदय भानुचं मड. जवाची टाकली घोरपड, वर एक एक चढ. जवाची टाकली घोरपड, वर एक एक चढ. जवाची टाकली घोरपड, वर एक एक चढ. जवाची टाकली घोरपड, वर एक एक चढ.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार,
मग
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार, हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
अंश पर कंडचिनी कंस पर थोमनिच्छ वंश पर सेन शिवराज है.
सुंदर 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 सुंदर. सळसळले का रक्त नसा नसातून, सळसळले का रक्त नसा नसातून. आमच्या विद्यार्थ्यांचे खरोखर कौतुक आपल्या टाळ्यांमधून, आपल्या टाळ्यांमधून, आपल्या टाळ्यांमधून. खरोखर मंचावर वीर दौडले 18, <laughs> वेडात मराठे वीर दौडले 7, पण ते 7 वीर नसून आज मंचावर वीर दौडले 18. या वीरांनी आजचा जो आगळा वेगळा मंचावरचा नृत्य सादर केले त्या नृत्यासाठी खरोखर धन्यवाद. आजच्या या नृत्याच्या संघाचे कौतुक करण्यासाठी आपले SMC चे उपाध्यक्ष दुर्योधन बागुल यांनी मंचावर यावे, सपत्नीक यावे आणि आमच्या लेकरांचं कौतुक करून पाठीवर थाप द्यावी ही विनंती.